हा, आपण आलो आहोत भवानीनगरमध्ये. स्वर्गीय चिरंजीव कालिदास याचं काल दुःखद निधन झालं. ज्याचा पोटचा गोडा जातो त्याला कळतं दुःख काय असतं ते, पण आमच्या एरंडोल नगरपालिकेला कळत नाही. या अशा भयावह परिस्थितीमधून, अशा या चिखलाच्या वाटेमधून आता प्रेताला वाटचाल करावं लागणार आहे. नगरपालिकेच्या ठेकेदारालाही काल बोललं गेलं, निरोप दिला गेला, मुरुम टाकतो आम्ही असं सांगितलं गेलं काल रात्री.
इकडे इकडे रंगत होतो.
पण सकाळ पहाट झाली आहे, साडेआठ नऊ वाजता आहेत, पण कुठलं ट्रॅक्टर नगरपालिकेचं आलेलं नाहीये. अं, काय सांगाल तुम्ही, ही जी परिस्थिती तुमच्या इथं दरवर्षी तसंच असतं, तीच परिस्थिती असते?
हे हे दरवर्षी असं राहतं इथं आणि ते म, कोणीही ध्यान देत नाही, कारण की ते मच्छर डास नेहमी अजून या वातावरणात असं नेहमी वातावरण बेकारीचं राहतं. त्यांनी कुठलीही असं सुविधा दिली नाही या भवानीनगरला. हे जवळजवळ पन्नास वर्षापासून असंच पडलेलं आहे, इकडे कोणी ध्यान देत नाही.
तर मित्र हो, प्रत्येक नागरिकाला त्याचा हक्क देण्यात आलेला आहे, संविधानाने त्याला तो हक्क दिलेला आहे, पण या आपल्या हक्कापासून भवानीनगर कायमच वंचित राहिलेला आहे.